नमस्कार. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा प्रमुख या नात्याने महाराष्ट्रातील सर्व जनतेस नम्र आवाहन करतो की काल शासन निर्णय निर्गमित झाला की महाराष्ट्रातील शुभ्र शिधापत्रिका देखील आयुष्मानमध्ये समाविष्ट करण्यात आली. बऱ्याच लोकांच्या शंका निर्माण झाल्या की महाराष्ट्रातील किती लोक या योजनेसाठी पात्र आहेत. तर मला नम्र आवाहन करायचं आहे की या योजनेमध्ये संपूर्ण साडेबारा कोटी जनतेचा समावेश करण्यात आला आहे. आमच्याकडे प्राप्त झालेल्या डेटानुसार नऊ कोटी बासष्ट लाख आयुष्मानचे कार्ड होल्डर, यामध्ये फक्त एकोणतीस टक्के लोकांनी म्हणजे तीन कोटी सव्वीस लाख लोकांनी आपले कार्ड काढून घेतलेले आहेत. माझी या व्हिडिओद्वारे आपणास नम्र विनंती आहे की आपल्याला पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळवायचे असतील तर आपले आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे एकत्र संलग्न करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे.
स्टार्ट.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीची स्थापना झाली आहे. अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील जनतेला या समितीचा प्रमुख या नात्याने आवाहन करतोय की या योजनेचा प्रत्यक्षात लाभ घेण्यासाठी आपण जास्तीत जास्त आयुष्मानचे कार्ड काढावे. धन्यवाद.